महाराष्ट्र महान असे राष्ट्र. महाराष्ट्रामध्ये एकाहून एक मोठे पुढारी जे आहे ते होऊन गेले, नाव घ्यावे तेवढे कमी. आणि त्यावरती वेळोवेळी आणि प्रसंगी देखील खूप सारे सिनेमे जे आहे ते होऊन गेले. परंतु एक खंत नेहमीच माझ्या मनामध्ये राहिली ती अशी बघा की आपली माती, आपले लोक याविषयी आपले लोक जे आहेत सिनेमे तेवढ्या चांगल्या लेवलवरती बनव बनवू शकले नाहीत. आणि दुसरे मेकर्स किंवा दुसरे दिग्दर्शक आहेत ते येतात आणि आपल्या मातीवरचे जे गोष्टी आहेत त्यावरती खूप भव्य दिव्य मोठे सिनेमे जे आहेत ते बनवतात. ही खंत नेहमीच माझ्या मनामध्ये जे आहे ते होती. आणखी एक नवीन सिनेमा आपल्या भेटीस येत आहे बघा, जो की आहे संत तुकाराम यांच्या जीवनावरती. हिंदीमध्ये काही दिवसांपूर्वीच एक सिनेमा रिलीज होऊन गेला संत तुकाराम यांच्या आयुष्यावरती, ज्यामध्ये सुबोध भावे होते बघा. परंतु आता एक परत अभंग तुकाराम म्हणून हा सिनेमा रिलीज होत आहे येत्या सात नोव्हेंबर रोजी. आणि या मूवीचं दिग्दर्शन जे आहे आणि लेखन जे आहे Digpal Lanjekar करत आहेत. Digpal Lanjekar जे आहेत मराठीतील एक खूप मोठे दिग्दर्शक आहेत बघा, ज्यांचं की ऐतिहासिक चित्रपटाशी नाव जोडलेलं असतं. परंतु नेहमीच ते थोडंफार लॅक करतात प्रेझेंटेशन किंवा भव्य दिव्य जे म्हणतो आपण ग्रँड स्केल, त्या गोष्टी दाखवण्यात ते कुठेतरी लॅक करतात. थोडंफार बजेट कमी पडतं क त्या प्रेझेंटेशन जे आहे कुठं कमी पडतं ते मला माहिती नाही. परंतु मला जे पहिल्यापासून त्यांच्यासोबत खंत होती ते त्यांच्या खूप साऱ्या मूवीजमध्ये जे दिसलेली आहे. एक पावनखिंड माझा आतापर्यंत त्यांचा आवडतीचा सिनेमा आहे, जो की मी आवडीनं आताही पाहतो. परंतु त्यानंतर त्यांचे जेवढे सिनेमा आले ते त्या लेवलचे जे आहे ते बनवू शकले नाही बघा. ही खंत नक्कीच माझ्या जो माझ्या मनामध्ये होती. आणि संत तुकाराम हा सिनेमा जो आहे तो टीझरमधून तरी मला एवढं वाटत आहे बघा की ती खंत दूर करू शकतो. थोडीफार स्केल जे आहे एक मनाला मला साजेशी वाटली की बाबा टीझरमधून तरी थोडेफार चांगले शॉट्स दिसलेले आहेत सध्या तरी. आता बघूया ट्रेलर आल्यानंतर की खरंच त्यांनी इम्प्रूव्हमेंट केलेली आहे किंवा नाही. परंतु संत तुकाराम जे आहेत त्यांचा काळ त्यांनी एक आणण्याचा ट्राय केलेला आहे. ती बोली भाषा असेल किंवा ते ॲक्टर्स असतील, त्यांची ॲक्टिंग असेल, त्यावरतून वाटतं की नक्कीच तो काळ जो आहे आपण आपल्याला दिसत आहे म्हणून. ओव्हरऑल संत अभंग तुकाराम हा मूवीचा टीझर जो आहे मी ठीकठाक आहे असं म्हणेल सध्या तरी, कारण की ट्रेलर रिलीज झाल्यानंतर डिटेलमध्ये तर आपण बोलूच आणि चित्रपट रिलीज झाल्यानंतर तर मी रिव्ह्यू देईलच. पण सध्या तरी ट्रेलर ठीकठाक आहे. तुमचं मत आहे नक्की मला कमेंट सेक्शनमध्ये कळवा. धन्यवाद, thank you.